टायमिंग साधण्यात माहीर असलेले राज्यातले दोन बडे नेते, एक राज ठाकरे आणि दुसरे म्हणजे देवेंद्र फडणवीस. एकवीस ऑगस्टला या दोन नेत्यांमध्ये भेट झाली. एकतर या दोघांच्याही बाबतीत काही नवं घडलं की चर्चा सुरू होतात, त्यामुळे ही भेट झाली आणि माध्यमांमध्ये चर्चा नाही असं कसं होईल? पण सगळ्यांच्याच मनात हा प्रश्न येतो की भेट नेमकी कशासाठी झाली होती? कारण भेटीनंतर राज ठाकरेंनी जी पत्रकार परिषद घेतली तर सांगितलेलं कारण तुम्हाला पटणार नाही. मुंबईतले रस्ते आणि पार्किंगच्या प्रश्नासाठी ही भेट होती असं त्यांचं म्हणणं होतं. असूही शकतं. पण मित्रांनो, या भेटीनंतर राज ठाकरेंनी मांडलेला विषय गंभीर होता. त्यांनी काही मागण्या केल्यात, त्याच संदर्भात सविस्तर चर्चा या व्हिडिओत करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा आणि शेअर करा आणि Marathi Mood चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी सलोनी. मूड फ्रेश करणाऱ्या मराठी मूडमध्ये आपलं स्वागत. मुंबईत पार्किंग आणि वाहतुकीचा प्रश्न गंभीर आहे, त्यामुळे एकूणच या बाबतीतल्या आराखड्याविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली असं मनसे अध्यक्ष राज ठाकरे म्हणालेत. एवढ्या महत्त्वाच्या नेत्यांमध्ये पार्किंगसाठी भेट, तीही तब्बल पंचावन्न मिनिटं, नाही ना खरं वाटत? पार्किंगच्या उद्देशाने चर्चा झाली, पण आगामी राजकीय समीकरणांविषयी सुद्धा चर्चा झाली असणार. पण या व्हिडिओमध्ये आपण राज ठाकरेंनी मांडलेले मुद्दे यावर चर्चा करणार आहोत, कारण राजकीय मुद्द्यांवर काय चर्चा झाली हे समोर आलेलंच नाहीये. मुंबईतील पार्किंग आणि वाहतुकीच्या गंभीर समस्या सोडवण्यासाठी Maharashtra नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरेंनी एकवीस ऑगस्टला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यात मुंबईसह राज्यातल्या इतर शहरातल्या वाहतुकीच्या कोंडी आणि पार्किंगच्या अडचणींवर सविस्तर चर्चा झाली. राज ठाकरेंनी हे स्पष्ट केलं की ही भेट राजकीय नव्हती, तर शहर नियोजन आणि वाहतुकीच्या समस्यांवर केंद्रित होती. त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना एक आराखडा सादर केला, ज्यात वाहतुकीच्या शिस्तीची गरज, लोकसहभाग आणि कडक अंमलबजावणी यांचा उल्लेख होता. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या सूचनांना सकारात्मक प्रतिसाद दिला आणि मुंबई पोलीस आयुक्तांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. चर्चा कशावर झाली यावर एक नजर टाकूया. एक म्हणजे पार्किंग. भेटीत राज ठाकरेंनी मुंबई, पुणे, ठाणे आणि नाशिक सारख्या शहरांतील वाढत्या लोकसंख्येचा आणि वाहनांच्या संख्येचा मुद्दा उपस्थित केला. त्यांच्या मते शहर विस्तारत आहेत, नवीन प्रकल्प येत आहेत, पण रस्ते आणि पार्किंगची जागा पुरेशी नाहीये. ते म्हणाले, आपण कबूतर आणि हत्ती यासारख्या क्षुल्लक मुद्द्यात अडकतोय, पण पार्किंग आणि वाहतुकीच्या गंभीर समस्यांकडे दुर्लक्ष करतोय. वाहतुकीची कोंडी ही सर्वात मोठी समस्या आहे आणि त्यावर लॉंग टर्म उपाय योजले पाहिजेत. दुसरं म्हणजे शहर नियोजन. शहर नियोजनाच्या अभावावर त्यांनी टीका केली. धारावी पुनर्विकास प्रकल्पासारख्या योजनांमुळे होणाऱ्या अतिरिक्त समस्यांचा उल्लेख केला. गणेशोत्सवामध्ये जी काही वाहतूक कोंडी होते ती गंभीर असल्याचं ते म्हणतात.
वाहतूक कोंडी आणि पार्किंगवर तोडगा काय? तर राज ठाकरेंनी सुचवलेले उपाय प्रभावी ठरू शकतात. पहिलं म्हणजे जमिनीच्या आत पार्किंग म्हणजे अंडरग्राउंड पार्किंग. मुंबईतली मैदानं आणि खुल्या जागांखाली भूगर्भीय पार्किंग लॉट करायला हवीत. यामुळे वरची जागा खेळण्यासाठी किंवा इतर वापरासाठी मोकळी राहील, तर खाली गाड्या पार्क करता येतील. त्यांनी मुंबईत एक आणि उपनगरात दोन अशा पार्किंग सुविधांचा प्रस्ताव मांडलाय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या कल्पनेला तत्वतः मंजुरी दिली आहे. पण तसं पाहता मुंबईतील पार्किंग लॉट फारसे सक्सेसफुल झालेले नाहीयेत. दुसरं म्हणजे पदपथांवर रंग कोडिंग म्हणजेच कलर कोडिंग फॉर फुटपाथ्स. पदपथांना रंग देऊन पार्किंग किंवा नो पार्किंग झोन हे निश्चित करणं. जसं की विशिष्ट रंगांचा पदपथ म्हणजे पार्किंगची परवानगी, तर दुसरा रंग म्हणजे नो पार्किंग. यामुळे नागरिकांना स्पष्ट कळेल की कुठे पार्किंग आहे आणि कुठे नाही ते. या व्यतिरिक्त त्यांनी वाहतुकीच्या नियमांचा कडक अंमल, लोकसहभाग आणि दीर्घकालीन शहर नियोजनाची गरज व्यक्त केली आहे. आधी रात्री बारा वाजता सुद्धा ट्रॅफिक सिग्नलचे नियम पाळले जात होते, आता तर दिवसाही पाळले जात नाहीत. त्यावर पोलिसांनी कठोर निर्णय करायला हवेत, असा त्यांचा बोलण्याचा रोख होता. या उपायांचा किती फायदा होईल माहीत नाही. वाहतूक कोंडी आणि पार्किंगवरच्या राज ठाकरेच्या सूचनांचं विश्लेषण केलं तर हे उपाय मुंबईसारख्या दाट लोकसंख्या असलेल्या शहरासाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतात. पण शेवटी हे सगळं कसं प्रत्यक्षात येतं त्यावर सर्व अवलंबून आहे. त्यामुळे याचे फायदे असले तरी मर्यादाही आहेत. एक म्हणजे भूगर्भीय पार्किंग. मुंबईत पार्किंगची जागा अपुरी असल्याने रस्त्यांवर गाड्या उभ्या राहतात, त्यामुळे वाहतुकीची कोंडी तीस ते चाळीस टक्के वाढते. भूगर्भीय पार्किंगमुळे मैदानं वरून मोकळी राहतील, ज्यामुळे शहरातली हिरवी जागा संरक्षित होईल आणि खेळाडूंसाठी सुविधा कायम राहतील. यामुळे रस्त्यांवरील पार्किंग कमी होऊन वाहतुकीचा वेग वीस ते तीस टक्के वाढू शकतो. दीर्घकाळात म्हणजेच लॉंग टर्म हे अपघात कमी करेल, कारण अस्ताव्यस्त पार्किंगमुळेही बरेच अपघात होत असतात. त्यानंतर प्रदूषण कमी होईल, कारण इंजिन चालू ठेवून गाड्या मोकळ्या ठिकाणी उभ्या राहणार नाहीत. अर्थव्यवस्थेलाही हातभार लागणार आहे, म्हणजे कमी कोंडीमुळे उत्पादकता वाढेल. मुंबईसारख्या शहरात हा उपाय पन्नास ते साठ टक्के पार्किंग समस्या सोडवू शकतो, जर दहा ते पंधरा मैदानांखालील अशी सुविधा उभी राहिली तर. प्रारंभीच्या टप्प्यात मुंबईत एक आणि उपनगरात दोन पार्किंग उभारल्यास सुमारे पाच हजार ते दहा हजार गाड्यांसाठी जागा निर्माण होईल. दीर्घकाळात म्हणजे साधारणपणे पाच ते दहा वर्षात हे मॉडेल राज्यातील इतर शहरात विस्तारित केलं तर वाहतुकीची कोंडी चाळीस टक्के कमी होऊ शकते. पण यासाठी शंभर ते पाचशे कोटी रुपये प्रति पार्किंगचा खर्च येईल. अर्थात तो खर्च पार्किंग शुल्कातून होऊ शकतो, पण याला मर्यादा आहेत. जसे की बांधकामासाठी वेळ लागू शकतो, एक ते दोन वर्ष किंवा त्याहूनही जास्त वेळ. खोदकामामुळे माती, धुळीची समस्या सोडवावी लागेल. भूकंप प्रवण क्षेत्रात सुरक्षेची हमी द्यावी लागेल. असे उपाय युरोपियन शहरांमध्ये यशस्वी ठरले आहेत. इथेही असंच अपेक्षित आहे. दुसरं म्हणजे पदपथांवर रंग कोडिंग.
हा उपाय तर कमी खर्चाचा आणि त्वरित अंमलबजावणीचा आहे. नागरिकांना स्पष्ट निर्देश मिळाल्याने नियमभंग कमी होईल, ज्यामुळे पदपथ मोकळे राहतील आणि पादचाऱ्यांची सुरक्षा वाढेल. मुंबईत पदपथांवर अनधिकृत पार्किंगमुळे पंचवीस टक्के वाहतुकीची कोंडी होते. हे कमी होऊन ट्रॅफिक फ्लो सुधारेल. अंमलबजावणीसाठी पोलीस आणि बीएमसीला सोपं होईल आणि दंडवसुलीही वाढेल. एकूणच फायदा, वाहतुकीचा वेग पंधरा ते पंचवीस टक्के वाढू शकतो आणि अपघात वीस टक्के कमी होऊ शकतात. सुरुवातीला पाच ते दहा मुख्य रस्त्यांवर लागू केले तर तीन ते सहा महिन्यात परिणाम दिसतील, तर राज्यभर लागू केले तर शहरातील पार्किंग अव्यवस्था तीस ते चाळीस टक्के कमी होईल. सिंगापूर याचं उत्तम उदाहरण आहे. ही चर्चा झाली ती हिताची आहेच हे म्हणावं लागेल, पण सर्वसामान्य नागरिकांना हे प्रश्न आहेत. तुम्ही जिंकण्याची आशा सोडली आहेत का आणि म्हणून तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आलात? जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे सगळे प्रोजेक्ट्स हाती घेतले, जसे ते करत असतातच, उदाहरणार्थ metro car shed, bullet train, Dharavi असे काही प्रोजेक्ट्स, तर त्यात उद्धव ठाकरे नेहमी अडथळा आणतात, तर तुम्ही त्यांना थांबवाल का? तुर्तास नागरिकांकडून सुरुवातीला विरोध होऊ शकतो, कारण बेशिस्त हा आपला दुर्दैवाने डी एन ए आहे. त्यामुळे सातत्याने याची योग्य अंमलबजावणी करण्यावर भर देण्यात यावा. शिवाय सतत देखभाल देखील आवश्यक आहे. एकूणच काय तर मर्यादा किंवा तोटे कमी आणि फायदेच फायदे असलेले हे उपाय आहेत. याशिवाय अजून कोणते उपाय करावेत जेणेकरून पार्किंगची समस्या सुटायला मदत होईल? कॉमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय Maharashtra.